नमस्कार, मी Dr. Rekhaa Kale. गेली आठ वर्ष मी खव्यापासून ganpati बनवतेय आणि त्या गणपतीची स्वतःच्या हाताने ganpati बनवते, त्याची व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करून पूजा करते आणि त्याच्यानंतर त्याचं विसर्जन हे मी दुधामध्ये करते, कोंबट दुधामध्ये. आणि एकदा का तो khawa त्याच्यात मिसळला की त्याच्यानंतर त्या खव्याची खीर, म्हणजे त्या दुधाची खीर किंवा प्रॉपर khawa, अशा पद्धतीमध्ये ते बनवून सगळ्या लोकांना prasad म्हणून तो देते. आता याचा बेनिफिट काय होतो, तर आपण जेव्हा गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो, गणपतीला आपण प्रचंड भक्तिभावाने आणतो, आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो म्हणजे गणपतीची ऊर्जा आपण त्या मूर्तीमध्ये घेतो. आणि जेव्हा आपण त्या छोट्याशा मूर्तीमध्ये त्याची ऊर्जा आणतो, त्याच्यानंतर आपण काय करतो, आपण त्याचं समुद्रात किंवा पाण्यात कुठेतरी विसर्जन करून टाकतो. याचा अर्थ ती ऊर्जा कुठेतरी निघून जाते जी आपण एवढ्या कष्टाने बोलवली आहे. मग त्याच्याऐवजी जेव्हा आपण त्याचं दुधामध्ये विसर्जन करतो त्यावेळेला ती ऊर्जा जाते दुधात, आणि दुधातून जेव्हा आपण तो prasad म्हणून घेतो, जितके लोक तो prasad म्हणून घेतात तेवढ्या सगळ्यांच्यामध्ये ती shree ganeshaची ऊर्जी त्या ऊर्जा त्यांच्यामध्ये सामावते. आणि याचा अर्थ आपण तो prasad घेताना प्रत्यक्ष shree ganeshaचा आशीर्वाद ग्रहण करत असतो. आणि त्याच्यामुळे एकदा मी माझा रेकीचा क्लास घेत असताना सहज मनात आलं, म्हणजे कदाचित shree ganeshaच्या आज्ञेनेच ते मनात आलं असं आपण म्हणू शकू. मी माझ्या विद्यार्थ्यांना म्हटलं की आपण असा ganpati केला तर eco फ्रेंडलीपेक्षाही eco friendly. सगळ्यांना कल्पना आवडली आणि त्या वर्षापासून म्हणजे दोन हजार सोळापासून ते आज तगायत मी स्वतः पण करते आणि माझे पंचवीस तीस विद्यार्थी पण रेग्युलरली असा ganpati करतायत. बघा तुम्हाला कल-, कल्पना कशी वाटली? जर आवडली तर पुढच्या वर्षीपासून तुम्ही पण असा ganpati नक्की करू शकता, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही ganpati स्वतःच्या हाताने बनवताय, तो भक्तिभाव येतो आणि त्याचबरोबर तुमची श्रद्धा येते. आणि खव्याचा ganpati जेव्हा बनवतो, पुन्हा नुसता khawa घेतल्यावरती त्याच्यामध्ये साखर नको, आम्हाला sugar फ्री हवाय, काय संबंधच नाही. नॉ-, नॉर्मल दुधाचा khawa, ह्याचा तुम्ही गणपती बनवता. खव्याचा गोडवा असतो तेवढा पुरे होतो. दा मी त्याचे डोळे बनवते वेलचीच्या दाण्यांचे, दात बनवते basmati तांदूळाचे आणि मुकुट कधी गुलाबाच्या पाकळीचा बनवते, कधी केशराच्या काड्यांचा बनवते, डिपेंडिंग. आणि याला अल्टरनेट काही वर्ष लॉकडाऊनच्या काळामध्ये मी गूळ हळदीचा गणपती बनवला होता. असेही गणपती खूप सुंदर होऊ शकतात. So you can give a thought. पुढच्या गणेश चतुर्थीपासून किंवा येत्या माघी गणेश चतुर्थीपासून तुम्ही हे करूच शकता.